अंतरवाली सराटीतील घटनेत रोहित पवार आणि राजेश टोपेंचा हात, छगन भुजबळांचा आरोप. दोघांनी जरांगेंना पुन्हा आंदोलन करायला बसवल्याचाही आरोप. मठात पैसे उधळणाऱ्याला आनंद दिघेंनी फोडून काढलं असतं, संजय राऊतांचं वक्तव्य. तर पैशांची उधळण करणाऱ्याला पक्षातून काढून टाकणार, मुख्यमंत्री शिंदेंची प्रतिक्रिया. जागा वाटपासंदर्भात मविआची वीस सप्टेंबरला महत्वाची बैठक. काँग्रेसचा एकशे आठ जागांसाठी आग्रह असल्याची माहिती. काँग्रेसच्या आग्रहामुळे मविआत वादाची शक्यता. शिवसेना आणि राष्ट्रवादीला सोबत घेऊनच निवडणुका लढा, नड्डांचा भाजप नेत्यांना कानमंत्र. तर मोठ्या भावाची भूमिका बजावत दोन्ही पक्षांना सांभाळण्याचाही दिला सल्ला. महाराष्ट्रात सत्ता परिवर्तन झाल्यास केंद्रातील मोदी सरकार कोसळणार, नितीश कुमार आणि चंद्राबाबू सरकारचा टेकू काढणार, काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाणांचा दावा. पंढरपुरात धनगर आरक्षण आंदोलनादरम्यान तरुणाचा आत्महत्येचा प्रयत्न, अनुसूचित जमातीतून आरक्षण देण्याची मागणी. उद्या धनगरांचं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांची भेट घेणार. भाजपाचे संकटमोचक गिरीश महाजन संकटात, खराब रस्त्यावरून मतदारसंघातल्या तरुणांनी घेरलं, महाजनांना करायला लावला चिखलाच्या रस्त्यातून प्रवास. कांदा निर्यातीवरील प्रति मेट्रिक टन निर्यात शुल्क चाळीस टक्क्यावरून वीस टक्क्यांवर, विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर केंद्राचा मोठा निर्णय. संभाजीनगरमधील लिंबे जळगावात भीषण अपघात, आजी आई आणि वर्ष सात वर्षांच्या चिमुकलीसह सहा महिन्याच्या बाळाचा मृत्यू, चालक मद्यधुंद अवस्थेत. पुण्यातील कडाचीवाडीमध्ये भटक्या कुत्र्यांचा चिमुकल्यावर हल्ला, मुलगा गंभीर जखमी, तर कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची स्थानिकांची मागणी.